लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल रविवारी नागपूरमध्ये देवेंद्र fadnvis यांच्या नेतृत्वातील महायुतीच्या सरकारमधील एकूण 39 मंत्र्यांना शपथ देण्यात आली. यात 33 कॅबिनेट मंत्री तर 6 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्याला 3 मंत्रीपद लाभले असून यात माजी मंत्री दादा भुसे यांनी पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
मी दादाजी रेशमाबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सग विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी दादाजी रेशमाबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद.
मंत्री दादा भुसे यांनी कृषी आणि माजी सैनिक कल्याण मंत्री, बंदरे आणि खनिकर्म, सार्वजनिक बांधकाम, रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन यासारखे कॅबिनेट तर सहकार ग्रामविकास भागाचे राज्यमंत्रीपद भूषवलेले आहे. तसंच नाशिक, धुळे आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देखील दादा भुसे यांनी भूषवलंय. दादा भुसे हे सामान्य शेतकरी कुटुंबातील असल्यानं त्यांना कोणतीही राजकीय अशी पार्श्वभूमी नव्हती. त्यांच्या मतदारसंघात प्रस्थापित हिरे घराण्याकडे तालुक्याचे सत्ता केंद्र होते. अशा परिस्थितीत प्रस्थापितांविरुद्ध लढण्याचे धाडस करत दादा भुसे यांनी शिवसेनेचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवला. मालेगाव शहरातही समाजवादी विचार आणि अल्पसंख्याकांचा पगडा राहिलेला आहे. अगदी तरुण वयात शिवसेनेत प्रवेश करून प्रवाहाविरुद्ध जात लढव्या वृत्तीनं दादा भुसे यांनी काम केलं. सुरुवातीची अनेक वर्ष फक्त संघर्ष आणि पराभवच त्यांच्या वाट्याला येत होता.
गावागावात त्यांनी shivsena च्या शाखा स्थापन केल्या. या राजकीय कार्यामुळे त्यांनी साधा शिवसैनिक ते थेट तालुका प्रमुख पदापर्यंत मजल मारली. शेतकरी कुटुंबात जन्मलेले दादा भुसे यांना कोणताही राजकीय वारसा नव्हता. अशा परिस्थितीतही आपल्या हिमतीच्या जोरावर त्यांनी राजकारणात आपलं अढळ स्थान निर्माण केलं. 2004 साली माजी मंत्री प्रशांत हिरे यांचा पराभव करत दादा भुसे यांनी विजयाची मोहर उमटवली. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. 2004 ते 2024 दरम्यान झालेल्या सलग 5 विधानसभा निवडणुकीत निवडून येण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. याचीच फलश्रुती म्हणून fadnvis सरकारमध्ये त्यांना ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, तर ठाकरे सरकारमध्ये त्यांना थेट कॅबिनेट मंत्रीपदी स्थान देण्यात आलं. शेतकरी कुटुंबातील भुसेंना कृषीमंत्री पद मिळाल्यानं त्यांना शेतकऱ्यांना न्याय देण्याची एक संधी मिळाली. महायुतीच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री पद भूषवले. तसेच त्यांनी धुळे पालघर जिल्ह्याचंही पालकमंत्री पद भूषवलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघेंच्या विचारांचा पगडा दादा भुसेंवर राहिला. जाणता राजा मंडळाच्या माध्यमातून त्यांनी असंख्य समाजकार्य केले. हिरे कुटुंबाला मतदारसंघातून त्यांनी तडीपार केलं. शेतकरी कुटुंबातील असल्यानं कृषीमंत्री म्हणून शेतकऱ्यांसाठी अनेक मोठे हितकारक निर्णय घेतले. बांधावरचा कृषीमंत्री अशी त्यांची ओळख राहिली. गिरणा मोसम आणि तालुक्यातील उपनद्यांवर शेकडो बंधारे बांधून शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न दादा भुसे यांनी सोडवलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.